आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली शहरासह जिल्ह्यातील दुष्काळी जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, तासगाव तालुक्यांना परतीच्या पावसानं अक्षरशः झोडपून काढले. काल सायंकाळपासून सुरू झालेल्या पावसाने सर्वत्र पाणीच पाणी करून टाकले आहे. पश्चिम भागातील तालुक्यात दिवसभर पावसाची रिमझिम सुरूच राहिली. पावसामुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले. सांगली शहरात रात्रभर आणि पहाटेपासून संततधार पाऊस सुरू राहिल्यामुळे नागरिकांचे हाल झाले. सकल भागामध्ये पाणीच पाणी साचून राहिल्याचं चित्र आहे. हवामान विभागाने शुक्रवारपासून पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार शुक्रवारी सकाळपासूनच ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर पावसाला सुरुवात झाली. सांगली मिरजेत शुक्रवार सकाळी अकरा वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला. शिराळा, आटपाडी, कवठे महांकाळ, तासगाव तालुक्यातही काही ठिकाणी पाऊस झाला. परतीच्या मान्सून पावसाचा गेल्या चार दिवसांपासून दुष्काळी तालुक्यात जोर होता, पण शिराळा, वाळवा, पलूस, मिरज तालुक्यातही दिवसभर संततधार पाऊस चालू होता. पावसाने शेतातील कामे ठप्प झाली. पावसामुळे द्राक्षबागांमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. विहिरी तुडुंब भरल्या असून ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. खरीप पिकांसह द्राक्ष, डाळिंब, ढबू मिरची, टोमॅटो पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. परतीच्या मान्सून पावसाने सांगली जिल्ह्यात संततधार हजेरी लावली आहे. शुक्रवारी रात्रीपासून वारणा धरणात क्षे वारणा धरण क्षेत्रात पावसाने जोर धरल्याने धरणाचे चारही दरवाजे शनिवारी दुपारी एक वाजता एक फुटानं उघडण्यात आले आहेत. तसेच दोन्ही वीज निर्मिती केंद्र सुरू करण्यात आले आहेत. धरणातून पाच हजार एकशे नऊ क्युसेकनं विसर्ग सुरू झाला आहे. परिणामी वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार आहे.